नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा पोलीस दलाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात ऑपरेशन ऑल आऊट मोहीम राबवून गुन्हेगारी विश्वाला मोठा धक्का दिला आहे. या मोहिमेतील सर्वात मोठे यश म्हणजे हरवलेल्या अठ्ठेचाळीस महिला आणि मुलींना शोधून त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले, ज्यामुळे अनेक कुटुंबियांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. धुळे शहर, शिरपूर, दोंडाईचा यासह जिल्हाभरात एकोणावीस ठिकाणी नाकाबंदी करून ही धडक कारवाई करण्यात आली. यामध्ये सुरतमधील पलसाणा येथून अपहरण झालेल्या मुलीची सुटका करण्यातही पोलिसांना यश आले आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी अवैध शस्त्रे, सुमारे बारा लाख रुपये किमतीची गावठी दारू आणि रसायन जप्त केले. जुगार अड्डे, अंमली पदार्थांची विक्री आणि अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करत पोलिसांनी दोन वॉन्टेड आणि दोन तडीपार आरोपींनाही अटक केली. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांकडून सुमारे सहा लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. इतकेच नाही तर सोशल मीडियावर गुन्हेगारीचे उदात्तीकरण करणाऱ्या आणि आक्षेपार्ह रील्स बनवणाऱ्यांवरही पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. या व्यापक कारवाईमुळे गुन्हेगारांवर वचक बसला असून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यात पोलिसांना यश आले आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.